सो गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमचा गुरुदास शिंदे आणि आपण आता सुरू करतो आपला नवीन ब्लॉग. आणि बरेच दिवस झालेत मी ब्लॉग नाही टाकलेला, so I am sorry about that. पण तुम्ही पाहू शकता आज आम्ही सकाळी वॉकला आलो होतो आणि मी रनिंग रनिंग केली वॉकला येऊन. आम्ही एवढे शाने आहोत. आणि you can see the nature of Hiware Korda and also आजूबाजूची गावं. आणि तुम्ही एवढं भारी निसर्ग कुठं पाहायला जर भेटलं पाहायचं असेल तुम्हाला तर गावालाच यावं लागेल. आता माझी जरा हा असं होतंय सध्या मी रनिंग करून आल्यामुळं, बट स्टील चालतंय. आणि तुम्ही पाहू शकता हे वाचतात अविनाश कोरडे. सो मित्रांनो, आजपासून आणि ह्या ब्लॉगपासून ब्लॉग डेली येत राहणार आहेत. तुम्ही नक्कीच मला सपोर्ट करा अशी माझी इच्छा आहे आणि अपेक्षा आहे. अपेक्षा मी कोणाकडून ठेवत नाही, अपेक्षा मी कोणाला देत नाही, अपेक्षा कोणाची मी घेत नाही. पण तरी पण तुम्ही मला लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता. ओके, तर भेटूया नंतर. मित्रांनो, आता आपलं उरकलंय सगळं बघा, आता उजेड झाला एकदम जबरदस्त. आणि आता आम्ही घरी चाललोय नाही का. आणि दादाने इतकी कला दाखवली, वा. मी शूट नाही केलं, मला वाटलं यूट्यूब आपल्याला डिसेबल डायरेक्ट बॅन करून टाकीन, त्यामुळे शूट बीट काही केलं नाही. तुम्ही पाहू शकता हे आपले पाखरा संघटनेचे गाडा मालक श्री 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 अविनाश कोरडे उर्फ दादा अविदादा. आणि सो हे माझं विलेज आहे बॅक साईडला, जिथं की आपण जाणार आहे. आणि आपण आता आहे अ, आवाज नाही करणे का, आवाज आला पाहिजे आपला फक्त, गाड्यांचा नाही. सो आता आपण आहे ह्या रस्त्यावरती. हा रस्ता जातो डायरेक्ट पारनेर कान्हूर पठार, ह्या दोन्ही मार्गांवरती जातो हा रस्ता. आणि समोरूनच एक बस आलेली आहे आणि मी ती तुम्हाला दाखवणार नाही कारण तुम्ही बस पाहिली असणार, येडेत काय काही पण काय पाहायचं. सो ठीक आहे, तर आपण भेटूया डायरेक्ट घरी गेल्यावरती. एले एले
शेंडीवर खाली होती.
आम्ही तर तुम्ही पाहू शकता लास्ट टाइम जेव्हा मी ब्लॉग बनवत होतो तेव्हा हा सीताफळाचा भाग दाखवला होता. आणि आता याला सीताफळं आले आणि सीताफळ मार्केटला पण गेले. आणि पाहू पाहू शकता मी किती मोठा गॅप टाकलाय ब्लॉगिंगमधून. आणि मलाच पाहून किती कितीतरी जण इन्स्पायर्ड झाले आणि त्यांनी ब्लॉगिंग स्टार्ट केली नाही का. तर तुम्ही एवढं लक्षात घ्या की तुम्ही जी पण गोष्ट करताय त्याला पाहून कोणीतरी इन्स्पायर्ड झालं पाहिजे, पण चांगली गोष्ट करत जा. आणि चांगल्या गोष्टीने इन्स्पायर्ड जेव्हा कोणी होतं त्याचे रिझल्ट चांगलेच असतात सगळ्यांसाठी, समाजासाठी, तुमच्यासाठी आणि तुमचे जे लहान आहेत भाऊ वगैरे त्यांच्यासाठी. Let's go. माझा चेहरा मोठा झालेला आहे असा ब्रॉड. तर विहिरीवर आलतो पाणी आणायला आणि चायला बादलीच विहिरीत पडली होती. आता कशी काढली मला माच माहिती आहे. आणि मी तर त्या टायमामध्ये शूट करायच्या बिलकुल मूडमध्ये नव्हतो, त्यामुळं शूट काही झाला नाही आपल्याच्याने. पण चलो देखते अभी घर जाके नहाना है, खाना पीना है और ऑफकोर्स काम को जाना है. Work is important, work करते रहने का, पैसा कमाते रहने का. जर तुम्हाला कामाला जायचं आहे म्हणल्यावर तुम्हाला प्रॉपर एकदम सेट पाहिजे. सो आता इस्त्री वगैरे इस्त्री वगैरे करावं लागेल टापटीपमध्ये, then आंघोळ अँड then जेवण अँड then काम. तर भेटू काम. सो आता आंघोळ वगैरे झाली आहे, तर ती भांग वगैरे पाडावं लागेल मला. And this is what I wear today. So मित्रांनो, भेटूया आता तुम्हाला जेवण झालं. मित्रांनो, I am at my work place आणि मी आता बसलो इथे. Look how I look today, bro, like awesome bro, awesome. आणि आता थोडे व्हिडिओ वगैरे एडिट करतो आणि मग आपण भेटूया नंतरून. आज पेशंट पण एवढे काही जास्त नाही, त्यामुळे आता आमचं केंद्र आत्ताच आम्ही केंद्रातून बाहेर आलोय. माझ्यासोबत वेदांत आहे आणि आता मी चाललोय गुड्डेच्या दुकानामध्ये आणि तसंच आम्ही इकडं ह्या राळाला जाणार आहे समोरून, बाबाच्या मंदिरासमोरून. जरा जरा आरशात जाऊन तोंड पाहूया आपलं.
आपण यांना पाहिलं का?
हम्म.
काळा ते मी दोघी
बड़ी बातचीत इंडस्ट्री के लोगों से.
पाय गेलो पाय तिकडचा मागचा इकडं पाय गेला
ये भैया है, भैया है, chocolate boy, chocolate boy, chocolate बॉयने chocolate घातले.
गल्ली आहे आपला चांगलं वाटलं काय करायला. हो, ते आता आब्रो व्हायला लागले.
तू मोठा झाला ना, ते तुझ्या डोक्यात नाही.